आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पोलिस विभागाच्या मदतीनं मंदिर प्रशासनाची नो पार्किंग झोन मधील वाहनांवर कारवाई. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान परिसरात नो पार्किंग झोनमध्ये पार्क केलेल्या वाहनांवर मंदिर संस्थानच्या सुरक्षा विभागानं पोलीस विभागाच्या मदतीनं धडक कारवाई सुरू केली आहे. मंदिर संस्थानच्या प्रशासकीय कार्यालयासमोरील तसेच शहाजीराजे महाद्वारचा लगतचा परिसर हा नो पार्किंग झोन आहे. वारंवार सूचना करूनही काही नागरिक त्या ठिकाणी मोटरसायकल पार्क करत आहेत. सुरक्षा विभागाकडून पोलीस विभागाच्या मदतीनं भवानी रोड व मंदिर परिसरातील अवैधरित्या पार्क केलेल्या वाहनांवर कारवाई केली जात आहे. सुरक्षा विभागाकडून अवैधरित्या पार्क केलेली वाहनं पोलीस ठाण्यात दाखल करण्यात येत आहेत. त्यानंतर पोलीस विभागाकडून अवैधरित्या पार्क केलेल्या वाहन चालकांकडून दंड वसूल करण्यात येत आहे. मागील काही दिवसात दररोज सरासरी दहा ते बारा वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. अवैधरित्या पार्क केलेल्या वाहनांमुळे भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी सुरक्षा विभाग व एस I S P एलचे कर्मचारी सतत प्रयत्नशील आहेत.